प्रिया, तुला माझ्या गावचे मित्र माहिती आहेत ना? अगं तो शंकर, गणू, सगळ्यांची मुलं ना आता शाळेत जायला लागलीत ग.
आ आ त्या नीमा काकू आहेत ना, त्यांचा राजू हा तुझा प्लॅन सक्सेसफुल होऊ देईल असं मला नाही वाटत.
एक मिनिट, म्हणजे तू राजूच्या मुलीबद्दल बोलतेस का?
हो हो, तिच्याच बद्दल बोलते. त्याचं असं म्हणणं आहे की मी घरचं बघू का मुलीच्या शिक्षणाचं बघू?
अगं वेडा आहे का तो? त्याला कुठे काय करायचंय? मुलीच्या शिक्षणासाठी मुलगी अगदी अठरा वर्षांची होईपर्यंत महाराष्ट्र शासनाच्या लेक लाडकी योजनेमार्फत टप्प्याटप्प्याने शिक्षणासाठी पैसे दिले जाणार आहेत.
अरे वा.
आता हे ऐकल्यानंतर ना तो राजूच काय, नीमा काकू पण नाव घालते का नाही बघ शाळेत.
<laughs> चला, म्हणजे एकही मुलगी शिक्षणापासून वंचित राहता कामा नये हा तुझा संकल्प तू पूर्ण करणारच.
करणारच.
<laughs>
<laughs>
राज्यातील प्रत्येक सुज्ञ नागरिकांनी असाच संकल्प केला तर शाळाबाह्य मुलींची संख्या शून्यावर आणता येईल.
लाडक्या लेकीच्या पंखांना बळ हीच आहे महाराष्ट्र सरकारची तळमळ.
राजू दादाला मुलगी झाली, राजू दादाला.
हो हो हो.
मी तुला बोलले होते ना मुलगीच होणार म्हणून.
हा, तू बोलली होती बर का.
आता मी तुला पाच हजार रुपये देणार आहे आणि पहिली शाळेत घातलंस की सहा हजार रुपये.
हो.
आणि हो, जेव्हा ती सहावीत जाईल ना तेव्हा सात हजार रुपये आणि अकरावीत जाईल तेव्हा आठ हजार रुपये मी तिला देणार आहे.
एवढंच नाही, ती अठरा वर्षाची झाली की पंच्याहत्तर हजार रुपये द्यायला मी तयार आहे.
एवढे पैसे? आता तुम्ही सगळे मिळून माझी चेष्टा करताय ना? हा? काय?
नाही रे दादा, तुला फक्त जवळपासच्या अंगणवाडीमध्ये जाऊन लेक लाडकी योजनेमध्ये तुझ्या मुलीच्या नावाची नोंदणी करायची.
एवढंच करायचं होय. धन्यवाद बर का माझ्या लेकींनो.
या लहान मुलींप्रमाणेच आपल्या जवळच्या गरजू लोकांना लेक लाडकी योजनेची माहिती देऊयात आणि आपल्या लेकींचे उज्ज्वल भवितव्य घडवण्यासाठी हातभार लावूया.
लाडक्या लेकीच्या पंखांना बळ हीच आहे महाराष्ट्र सरकारची तळमळ.
धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणाऱ्या अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ, चारशे पाच, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number सत्तर सत्तावन्न अठ्ठेचाळीस अडतीस एकोणपन्नास.
उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
आमच्या मगाशी सुरुवातीला अमृताताई महाजन यांनी भाषणात बरेचसे मुद्दे मांडले.
डॉक्टरांनी देखील त्यांचे काही मुद्दे मांडले. या मतदारसंघात हा जो उरलेला विषय राहिलेला आहे विकासाचा, त्याची जबाबदारी एकदा पाच वर्षासाठी आमच्या पक्षावर, आमच्या शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखालच्या पक्षावर देऊन बघा. तुमचे हे सगळे प्रश्न सोडवण्याची जबाबदारी आम्ही सगळे घेऊ. मोठ्या संख्येनं शिरपूरकर या ठिकाणी आले. फार प्रचंड गर्दी आहे, इकडं मागही आहे असं म्हणतात आणि तिकडेही आडव्या रस्त्यावर आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात तुम्ही उपस्थित राहिलात. जाताना विचार करून जावा की बदल करायचा आहे. तुम्ही काय अमरीश पटेलांच्या विरोधी मतदान देत नाहीये. हे जे काशीराम पावरा आहेत त्यांना बदलायचे आपल्याला. अमरीश पटेलांची लढाई नाही आहे, ते विधानसभेला उभे राहणार आहेत का? अमरीश पटेल आपल्याला काशीराम पावरांच्यात बदल करून नवा आदिवासी माणूस मुंबईला पाठवायचा, हा विचार मनात ठेवा. आणि आतापर्यंत अमरीश पटेलांचं सातत आपण ऐकतच आलोय, ते म्हणतील त्यालाच आपण पाठवत आलोय विधानसभेत. एकदा बदल करा. मगाशी सांगितलं तसं हत्तीला वीस वर्ष झालेली आहेत, आता हिसका द्यायची ही वेळ आहे. आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभेत शिरपूरमध्ये परिवर्तन करून दाखवा. तुमच्या या परिवर्तनाने या शिरपूरकरांना नवा विकास दाखवण्याचं काम आमचा पक्ष आणि महाविकास आघाडी शंभर टक्के करेल, हा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
जलजीवन मिशन ही योजना भारी, शुद्ध पाणी पोहोचवी घरोघरी. आपण निभावू आपली जबाबदारी. वेळेत पाणीपट्टी भरण्याची घेऊ खबरदारी. निर्जंतुकीकरण अन देखभाल दुरुस्ती यातूनच होईल ना मग खर्चाची वजाबाकी. जल पुनर्भरण अन भूजल संवर्धनाची जो कास धरी. शाश्वत पाणी संचयातून भविष्य आपुले सुदृढ करी. शुद्ध पाण्यामुळे निरोगी आयुष्याची किमया न्यारी. केंद्र अन राज्य शासनाची ही योजना गुणकारी.
पाणी म्हणजे जीवन, पाणी हे संजीवन. आयुष्य बहरेल घराघरात मिशन जलजीवन.
थांबली पायपीट दूरवरी, नाही हंडा डोक्यावरी. जलजीवन आले घरोघरी. माझी योजना माझी जबाबदारी. पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग, महाराष्ट्र शासन.